पनीरची भाजी म्हटलं म्हणजे लहान असे किंवा मोठे सगळ्यांना आवडणारी भाजी आहे आणि आपण महागाची भाजी रेस्टॉरंटमध्ये जाऊन खातो, पण तीच भाजी आपण घरी जर केली तर काय हरकत आहे. चला आपण अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर सिंपल रेसिपी घेऊन आलेली आहे. मुलांच्या आवडीची आहे, मोठ्यांच्या आवडीची आहे, सगळ्यांना आवडणारी अशी भाजी म्हणजे पनीरची भाजी. आज मी तुम्हाला पनीरची भाजी अतिशय सोप्या पद्धतीने सांगणार आहे आणि झटपट कशी होईल याची आज मी तुम्हाला पूर्ण रेसिपीमध्ये सांगणार आहे. चला पटकन व्हिडिओला आज आपण सुरुवात करू. इथे मी दोनशे ग्रॅम पनीरची भाजी करून दाखवणार आहे. पनीर आपल्याला फ्रेश आणि चांगले आणायचे आहे. त्याचे आपल्याला बारीक असे पीसेस करून घ्यायचे आहे, मध्यम आकाराचे, आणि गरम पाणी करायचं. त्या गरम पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे, म्हणजे गरम पाण्यामध्ये टाकलं म्हणजे काय होते, थोडेसे नरम होतात आणि त्याचा दु विशेष म्हणजे उग्रवास निघून जातो. नंतर आपल्याला गाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी निथरून घ्यायचं आहे आणि ते पाणी खालचं पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला कांदे घ्यायचे आहे. दोन कांदे घेतले आहे, त्याला बारीक चिरायचं, थोडं तेल टाकायचं आपल्याला आणि थोडं परतून घ्यायचं. किंचित परतून झाल्यानंतर मग काय करायचं, त्याचमध्ये आपल्याला दोन टमाटर घेतलेले आहे, ते टमाटरसुद्धा आपल्याला कांद्यामध्ये होऊ द्यायचे आहे, थोडे नरम होऊ द्यायचे. आणि थोडे नरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे आता मी काजूसुद्धा टाकणार आहे. काजू चार किंवा पाचच काजू टाकलेले आहे आणि त्यामध्ये आपल्याला होऊ द्यायचं आहे आणि नंतर थोडं पाणी टाकायचं आणि नंतर आपल्याला थंड होऊ द्यायचं. आता एका कढईमध्ये तेल टाकायचं आपल्याला आणि पनीरचे तुकडे आपण थोडेसे तळून घ्यायचे आहे, जास्त तळायचे नाही, फक्त कलर चेंज झाला की लगेच आपल्याला पनीर काढून घ्यायचं आहे. आता सगळे तुकडे असेच केलेले आहे आणि त्याला मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आणि आपले टमाटर आणि कांदा हे पण थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमध्ये त्याची बारीकशी अशी पेस्ट करून घ्यायची आहे. अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे आणि आपल्याला जास्त मसालासुद्धा त्यामध्ये काही वापरायचा नाही आहे आणि झटपट होणारी अशी भाजी आहे. पटकन भाजी कशी करायची म्हणून त्याचं मी आज तुम्हाला तशी भाजी करून दाखवणार आहे. इथे तेल घ्यायचं आपल्याला, तेल गरम होऊ द्यायचं आणि एका वाटीमध्ये मसाला काढत आहे. तिखट टाकायचं आपल्याला, हळद टाकायची, त्यामध्ये धने पावडर टाकायचं आणि थोडं काश्मीरी तिखटचं वा सुद्धा वापर केलेला आहे कलर येण्यासाठी. आणि थोडं त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता तुम्ही अशीसुद्धा करू शकता, नाही तर मग तुम्ही काय करता, जेव्हा आपण कांदे आणि टमाटरची पेस्ट टाकू ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही डायरेक्ट टाकू शकता, पण मी अशी पेस्ट करून ठेवली. आता तेल कसं आपलं गरम झालं आहे, तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे आणि नंतर आपल्याला पेस्ट टाकायची आहे.
संपूर्ण पेस्ट टाकायची आणि पेस्ट आपल्याला थोडीशी तेलावरच चांगली परतून घ्यायची आहे. थोडं तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगली परतून घ्यायची आणि नंतर आपला तो मसालासुद्धा त्यामध्ये टाकायचा आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला होऊ द्यायचा आहे. नंतर पनीर मसाला टाकायला एक चम्मच पनीर मसाल्याचा इथे वापर केलेला आहे. थोडीशी आपल्याला किंचित साखर टाकायची आहे. कधी कधी पनीर मसाला कसा कडवट असतो म्हणून थोडीशी साखर टाकायची आहे. नंतर आपल्याला पनीरचे पीसेस टाकायचे आहे जे आपण तळलेले आहे आणि आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे. आता चांगली परतून झाल्यानंतर मीठ टाकायचं आपल्याला, चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाणी टाकायचं. पाणी आता इथे थोडं टाकलेलं आहे, नंतर परत यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला. आता इथे थोडं गरम पाणी केलेलं आहे मी आणि थोडंसं पाणी टाकायचं. पाणी आपल्याला जास्त टाकायचं नाही, फक्त मी अर्धी ते पाऊण वाटीच इथे पाणी टाकलेलं आहे आणि थोडी चांगली उकळी येऊ द्यायची. बघा आपली कशी झटपट अशी भाजी झालेली आहे. नंतर आपण सर्व करायचं. आता ही भाजी तुम्ही पोळीसोबत किंवा फुलक्यासोबत, भातासोबत किंवा टिफिनमध्ये सुद्धा ही भाजी देऊ शकता. मुलांना अतिशय आवडणारी भाजी आहे. आता मी इथे छोटे पराठे केलेले आहे, तेलाच्या पोळ्या केलेल्या आहे त्रिकोणी, त्याच्यासोबत ते खाणार आहे. अतिशय सुंदर लागते खायला. नक्की तुम्ही ही भाजी करून बघा. अतिशय कमी साहित्य वापरून आज मी तुम्हाला भाजी करून दाखवलेली आहे आणि भाजी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.